राजकीय आणि सामाजिक जीवनात पोटतिडकीनं काम करणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात अशी एखादी घटना घडलेली असते ज्यामुळं तो व्यक्ती आतून बाहेरून पूर्णपणे हादरून जातो आणि मग सुरू होतो सामान्यत्वापासून असामान्यत्वाच्या दिशेनं प्रवास. हा प्रवास आहे शिवसेना उपनेत्या संघर्ष कन्या शुभांगीताई पाटील यांचा. एक विना अनुदानित शिक्षक उपचारासाठी अवघे तीनशे रुपये खिशात नाहीत म्हणून हार्ट अटॅक येऊन आपला जीव गमावतो. रात्री अकरा वाजता एक संवेदनशील मनाची शिक्षिका शुभांगीताई पाटील हा सर्व प्रकार बघून प्रचंड अस्वस्थ होतात आणि यापुढं माझ्या शिक्षक बांधवांच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ देणार नाही हा निर्धार घेऊन आझाद मैदान गाठतात. आपल्या बांधवांसाठी अघोषित संघटना स्थापन करून आझाद मैदानावर अन्न जल त्याग करून उपोषणाला आरंभ झाला. सहा दिवस शुभांगीताई अन्न पाण्याविना आपल्यासाठी लढत होत्या. शुभांगीताई आझाद मैदानावर लढत होत्या आणि दुसरीकडं घरात लहान असलेला मुलगा साई गँग्रीन होऊन आई आई करत होता. डॉक्टरांनी सांगितलं त्याचा पाय कापावा लागेल. अशा परिस्थितीत आईचं मन तीळ तीळ तुटत होतं. मात्र कर्तव्यापासून आपली कणखर बहीण ढळली नाही आणि आझाद मैदानही सोडलं नाही. शेवटी ताईंच्या निर्धारापुढं सरकारला देखील माघार घ्यावी लागली तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी आणि तब्बल त्रेसष्ट हजार शिक्षक भावांना वीस टक्के आणि चाळीस टक्के अनुदान प्राप्त झालं. प्रवास सुरू झाला होता. अघोषित घोषित झाल्यानं शिक्षकांच्या हक्कांसाठी नव्या संघटनेची गरज होती. बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी ताईंनी महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनची स्थापना केली. संपूर्ण महाराष्ट्रात तब्बल पस्तीस हजार पदाधिकाऱ्यांचं संघटन अवघ्या चार वर्षात करण्याची किमया ताईंनी करून दाखवली. संपूर्ण एक दशक पायाला भिंगरी लावून आपली बहीण मंत्रालय ते विविध प्रशासकीय कार्यालयांपासून तर जिल्ह्या जिल्ह्यातल्या शिक्षणाधिकारी कार्यालयात फिरत होती आणि बघता बघता हजारोंच्या संख्येनं शिक्षकांना, पदवीधरांना तसंच विविध विभागातल्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देत होती. विशेषतः शिक्षकांना शालार्थ I D मिळवून देणं, ग्रंथपालांना पूर्ण वेळ करणं अशा अनेक कामांचा धडाका गेल्या एक दशकात ताईंनी लावला. शुभांगीताई पाटील यांचं शिक्षण म्हणावं तर B A, D Ed, L L B, L L M, double M A एवढं प्रचंड. राज्यात एम पी एस सी शिक्षक केडरमधून प्रथम येऊन देखील त्यांनी आपली जनसेवेची कास सोडली नाही. संसार, करिअर, कुटुंब अशा प्रत्येक गोष्टीवर तुळशीपत्र ठेवून ही आपली बहीण लढत आहे ते फक्त आपल्यासाठी.
पदवीधर विधान परिषद निवडणुकीत कुठलीही तयारी नसताना ताईंनी फक्त पदवीधरांच्या हितासाठी निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश केला. शिवसेना या झुंजार संघटनेची तसंच पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब या राज्यव्यापी वादळी नेतृत्वाचं पाठबळ, त्याचबरोबर महाविकास आघाडीची भक्कम साथ ताईंना लाभली आणि ताईंनी दिलेली लढत अवघ्या महाराष्ट्रानं बघितली. अगदी काठावर पराभव झाला असला तरी त्यावेळी लढाऊ बाणा काय असतो हे ताईंनी दाखवून दिलं. चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ताईंनी उद्धवसाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करत नव्या वादळी वाटचालीला सुरुवात केली. पक्षानं दिलेली उत्तर महाराष्ट्र महिला संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी प्राणपणानं पार पाडत ताईंनी उत्तर महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका पिंजून काढला आणि हजारो महिलांना आणि पुरुषांना देखील पक्षासोबत जोडण्याचं काम केलं. ताईंच्या धडाडीच्या कामाची पोचपावती म्हणून अवघ्या आठ महिन्यात पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी ताईंची शिवसेना उपनेतेपदी नियुक्ती केली. शिवसेना पक्ष संघटन आणि शिक्षक हिताची मशाल घेऊन ताई अविरतपणे काम करत आहेत.